दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महामानव विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सातपूर कॉलनी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट आणि समतानगरच्या जेतवन बुद्ध विहार येथे अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात भगवान गौतम बुद्ध यांना पुष्प अर्पणाने झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करत त्यांच्या महान कार्याचा गौरव करण्यात आला. बुद्ध पूजा पाठ व बुद्ध वंदनेने कार्यक्रमाला धार्मिक आणि आध्यात्मिक रंग भरला. ज्येष्ठ समाज बांधवांनी बाबासाहेबांच्या समाज सुधारणांच्या कार्याची आठवण करून दिली आणि आदरांजली वाहिली. समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचे मूल्य त्यांनी कसे रुजवले यावरही विचार मांडले गेले.
इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि. अधा इमाय पटिपत्तिया जाति जरा मरण महापरिमुच्च सामि. इमेना पुय्यकम्मेन मामे बाल समागमो सतं समागमो होन्तु याव निब्बाण पत्तिया. देव वसन्तु कालेन सतसंपत्ति हेतुच्च. जाय कताय शुद्ध चेतसा चिरतिष्ठन्तु सद्धम्मं लोको होन्तु सुखी सदा. इमाय धम्म पूजाय कताय शुद्ध चेतसा चिरतिष्ठन्तु सद्धम्मं लोको होन्तु सुखी सदा. इमाय संघ पूजाय कताय शुद्ध चेतसा चिरतिष्ठन्तु सद्धम्मं लोको होन्तु सुखी सदा.
कार्यक्रमात सुमनताई खरात, संजय जगताप, मनोज अहिरे, रवी जगताप, अक्षय कांबळे आणि अनेक प्रतिष्ठित उपस्थित होते. धम्मसागर प्रधान संघ ट्रस्टचे पदाधिकारी तसेच युवक मित्र मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या अभिवादन कार्यक्रमाने बाबासाहेबांच्या विचारांना पुढे नेण्याचा निर्धार व्यक्त केला. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.